आशीर्वाद दे बहिणीला, आशीर्वाद दे बाल बच्चाला, आशीर्वाद दे. माऊलींचा कुकू, माऊलींचा पूजा, माऊलीला धाकट्या बहिणीवाणी, धाकट्या लेकीवाणी सुखी राहू दे महादेवा. राखू दे भगवंता, सुखाचा राहू दे माझा माई बहिणीला.
पुढं
काय का बेले ते चालू सुखाचा राहू दे भगवंता, सुखाचा राहू दे.
बाई भाकर द्या एखादी चटणी मिरची लावून काही असलं तर दोन्ही.
शुभ दुपार माझ्या मैत्रिणींनो. तर हे बघा, झाली आमच्या कांद्याची धावपळ झाली. आता कांदे वगैरे काढून झालेत. तर म्हटलं आता थोडंसं घास कापला होता मी काल. हा वाफे कापलेत दोन, हा परवा कापला तो काल कापला. तर हे बघा, आपल्या घासात ना उंदरं लागलेत. या अशा प्रकारे त्यांनी बिळं केलेत आणि बिळातली माती वरती काढली, म्हणजे आपला घास आता लवकर खराब होण्याची शक्यता आहे. तर मग आता आम्हाला याला काय करावं हे तर समजून नाही राहिलं नेमकी काय करायचं आहे. मग आम्ही आता अशा प्रकारे, कारण की आपल्या घासाला जर उंदरं लागले तर मग त्या उंदरं खाण्यासाठी साप येतात, किरकुडे येतात असे, मग आपल्याला त्याच्यापासून इजा होण्याची शक्यता असते, भीती वाटते आपल्याला. आपल्याला त्या सापानी, आपण असं घास कापायच्या नादात पुढं पुढं चालत असतो, त्या बिळातून साप येऊन कधी कधी आपल्याला डौस पण करू शकतो. असं भरपूर ठिकाणी झालेलं आहे. उंदरं लागलेले असले की त्यातून उंदरं खाण्यासाठी साप येतात आणि ते आपल्याला पण डौस करू शकतात. तर त्याच्यासाठी आम्ही काय करावं हे आम्हाला कोणाला जर माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्हाला तर माहीत नाही आहे, पण आम्ही आता फक्त आता काल तर वेळ नाही भेटला मला घास कापता कापता ही बिळं बुजण्यासाठी. तर मग आम्ही फक्त आता हे बिळं आहेत ना, ही मातीवरती आलेली ती अशी खुरप्याने पुन्हा त्या बिळात घालून देतो आणि पुन्हा सारखी करून घेतो. त्याच्या पलीकडे आम्ही तर काही दुसरं काही करू शकत नाही. पण त्या उंदरांसाठी जर काही औषध असेल तर नक्की सांगा. हे बघा, अशा प्रकारे आता हे किती बुजणार आहे आपण, मोठी घूस लागलेली, इथं पाणी दिल्यावर ती घूस बाहेर निघती. हे बघा, हे कर रे विळ्यानी तर माती उकर ना, नको ये ना इकडून. होम मध्ये आहे ना आज थांबलाय तो पण. सकाळी त्यांनी शाळेतून आल्यावर पात आणली कांद्यावर टाकण्यासाठी. हे बघा, अशा प्रकारे बिळं येते. हे बघा, याच्यासाठी काय करावं काहीच समजत नाही आम्हाला त्या उंदरांना.
हे बघ, हे बीळ दाखव येऊन. हे बघा, अशा प्रकारे बिळं झालेली आहेत. मग आम्ही त्यात अशी माती टाकतो. पण कशाचं ह्या वाफेतून हा वाफा कापला आपण का मोठ्या वाफ्यात ते पुन्हा दुसरं बीळ करतात. आम्हाला कांद्याच्या धावपळीत घास कापायला वेळ भेटला नाही, तोपर्यंत ह्या घुशींनी इकडं असा कार्यक्रम करून ठेवला चांगला, सगळे वाफे उकरून टाकलेत. हे बघा, अशा प्रकारे घासाची खुरपणी चालू आहे. म्हणजे आपला घास व्यवस्थित राहतो, जास्त दिवस टिकतो, जर निर्मळ असला, गवत जर नाही झालं तर. तुमचे काय कामं चालू आहेत कमेंटमध्ये नक्की सांगा आम्हाला. कमेंट करत जा आमच्या व्हिडिओ खाली. तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात का? आम्ही आमची जी रेग्युलर आम्ही जी शेती करतो तो दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आम्ही ज्या प्रकारे आम्ही शेती करतो तेच दाखवतोय. बघा, आपला अशा प्रकारे घास आहे. आपण इकडून सुरुवात केली होती घास कापण्यासाठी. आपण अशी इकडं येत होतो घास कापण्यात कापीत कापीत, पण मग इकडून ह्या वळणाच्या साईडनी उंदरं लागले, त्यामुळं आपण हा मध्येच इकडून सुरुवात केली घास कापण्यासाठी. आता हा वाफा एकच वाफा राहिला आहे, पुन्हा आपल्याला इकडून सुरुवात करायला लागेल. तर बघा, अशा प्रकारे घासे पण खूपच उंदरं लागलेत, काय करावं हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्ही. बघा किती सुंदर घास आलेला आहे.